लगा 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 मित्रांनो, आईला कसलाय नुसता बेत जबरदस्त. कधी येताय सांगा निलेश भाऊच्या हातचा खायला. बघा हे कसा आहे बेत, बघितलं का? आहा, जमणार नाही. कुठल्या पण हॉटेलमध्ये जावा, पण निलेश भाऊनं बनवलेल्यासारखं कधीच होणार नाही बेत असा. नाद करणं बघा आता नुसत्या तेला मिठात ह्याला शिजवतो बघा. बघा हे मटण बघून घ्या, एक आपूट कोंबडा आणला होता आपण.
हा त्या लय मोठं पडलं की
हा पडलं का? आणि फक्त तिघ जण आहे बरं का एवढ्या मटणात, फक्त आम्ही तिघ जण.
नाद करायचा नाही आपला सुद्धा.
बरं का मित्रांनो, एवढ्या मटणात फक्त आबा, मी आणि एकाच भाऊ. पोरांनी आता अंड्याची पोळ्या खाल्ली त्या का? खाणार आहे मटण? खाणार आहे मटण? बरं तुझ्यासाठी मिठाचं काढू. चल, मिठाचं खाणार का तिखटाचं? बर तिखटाचं काढू. मटण शिजवायचं तर माझ्यासारखं.
आणि एकाच भाऊन लाकड कशी फोडली बघा.
फोडली जबरदस्त. आणि काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, सुरुवातीला फक्त दोन तीन तीन पळ्या बारक्या बारक्या तेल वतायचं, कडवायचं तेल चौबोध बघुल्याला असं तेल इकडं हलवून घ्यायचं. त्यात नॉर्मल हळद मीठ नॉर्मल तेलातच टाकायची, हळद आणि मीठ नॉर्मल असं असं हलवायचं. आणि पुन्हा त्यात वरनं मटणाला हळद आणि मीठ चोळायचं आणि डायरेक्ट टाकून द्यायचं. आणि एकदा दोन तीनदा हलवलं मग बघा कसा रसा सुटतो त्यात, बिगर पाणी वत्ता पाणी ह्यात सुटतंय. आता थोड्या वेळानं तुम्हाला मी दावतो माझी बनवलेली टेस्ट कशी आहे ती. नादच करायची नाही. आणि शक्यतो चुलीवर बनवत जावा, चुलीवरचं खाल्लेलं चांगलं असतं. या गॅस ते गॅसच. म्हणून आम्ही दोघं लय थंडी.
थंडी पण लय पडली आता त्या.
आम्ही दोघं तिघं जर असलो ना खायला निवांत संध्याकाळच बघा करत बसतो, लय गडबड करत नाही अजिबात.
बारकी बारकी कट करून नका पण लगेच.
नाही टेन्शन घेऊ नका आबाद, मी व्यवस्थित करतो. एकाच भाऊ गेलाय कालवाड कुठं सुटले त्याचं बांधायला. ये म्हणलं
मोना ये बस इकडं.
बस निवांत इकडं बॅटरा बस जा. असं बघा तुम्हाला सांगतो, डिगी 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 जाळ लावायचा, लय फी जाळ लावायचं नाही, नॉर्मल आपलं.
धूर पण यायला लागलाय आता.
इकडून तर घे, इकडून तर कॅमेरा असा इकडून तर घे, इकडून तर असा निवांत.
हा आता इकडून धरू लागत.
परत कशाला टेन्शन घेतो यार.
<laughs> तू पण लय भारी दिसतोय.
नादच करायचं नाही आईला भावासाठी काय पण.
ए तात्या, ही बेत बाजरीची भाकर नाद खोळा किती कणक्या येते या?
हा हा. तीन अलीकडची मक्खन.
तीन गच्च भरली त्या. हे.
नादच करायचं नाही, शेतीतला माल विकायचा नाही, पिकवायचा खायचा, रेटून दुष्काळ पडला तरी कमी पडता कामा नाही.
अरे बघ कसं झालं आधी.
आबा मला अंदाज आहे आबा, टेन्शन तू घेऊ नको, तुला एकदम हॉटेलपेक्षा भारी खायला घालणार.
असं का?
कमी तेलातलं अजून गावठी पुनम मसाल्यातलं.
लाईट गेली काय रे?
गेली गे.
लाईट गेली का?
9:15 वाजले बहुतेक.
हा, आता थ्री पीस येईल है ना? लाईट गेली बघा आमच्यातली आता. आता थ्री पीस बेत होतोय.
तरी आमचा अजून बेत होतोय.
आता आम्हाला जेवाय 11:30 वाजते ते बघा. आणि ही कोंबडा जाऊन आणलाय जवळजवळ 15-20 किलोमीटर अंतरावून.
होय.
आणि देशी देशीच, चिकनच्या नादाला लय लागत नाही.
अरे, देशी शिवाय चव आहे का?
अहं. चिकनच्या आपण नादालाच लागत नाही. डायरेक्ट देशी कोंबडा कोंबडी असू देशीच खायचं. आणि बोकडाचं मटण लय खात जाऊ नका, फॅट वाढते त्यानं. चिकन आपलं देशी आहे. आता बघा
ए,
कसं आहे, पाणी दाव र, पाणी दाव, कसं आहे पाणी? याला ह्याला म्हणते ते निलेश भाऊ न अरे सुटसुटीत आहे का आबा.
अरे खाली चिटकलं का नाही? नाही नाही नाही. फडफडी.
अरे आचारी मला कुठल्या तर हॉटेलवर ठेवा, आईला तर मला हॉटेलच गाजवतो. आणि थोड्या दिवसातच आपण हॉटेल लागतो एक वर्षभरातच. जरा वायस इसरादी धरा, तुम्हाला असंच घालणार.
लोक लयच भारी तात्या.
आ?
लोका माझ्या इकडे तोंडाला पाणी सुटलंय.
असंच घालणार. आणि तुम्ही आवर्जून यायचं निलेश भाऊच्या घरी खायला, पण निवांत वेळ द्यायचं, गडबड करायची नाही.
हा, असाच भेट तुम्हाला भेटणार.
हा.
तुम्ही येऊन लगेच निघून चालला तर मग भेटणार नाही.
नाही नाही, मग नाही.
इथं मुक्कामी येवं लागतंय.
ती जाळ मापात असं लावला.
लय पण जाळ लावून चालत नाही.
लाकडं कशी आहे हत्यार जाऊन आली काय रे लाईट?
चमकून आली.
तर मित्रांनो, तुमचं झालं का नाही जेवण पाणी? कोणी कोणी जेवला, कोणी कोण नाही सांगा कमेंटमध्ये. आणि ही माझा बेत कुठल्या कुठल्या तालुक्यातनं, कुठल्या कुठल्या जिल्ह्यातनं, कुठल्या कुठल्या गावातनं बघताय सांगा.
आणि तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल बनवायची तरी मी सांगत जा.
आणि तुमची पद्धत कशी आहे सांगा. काय काय जण कांदा टाकते ती, ते बरेच टमाटर हे.
टमाट टाकते ती, आलं टाकते ती, लय लय.
आपण तसं नाही, आपण आईला तुम्हाला सांगतो हळदी मिठातच ह्याचा भोगाच करतो. किती पण जुना कोंबडा असू दे, हळदी मिठातच शिजवणार.
बघा ही जुना कोंबडा आहे, लवकर शिजतो का नाही कोडा आहे.
आईला खचून एक 25 मिनिटात शिजवतो. खचून किती? 25 मिनिटात. ओके, लय वेळ सुद्धा लावत नाही.
जरा लाकडं बी मुठलाट घालायला लागते.
आणि कमी जाळात अजून. मोना हो, फुकारी बाई कुठं आहे? नाही की फुकारी घरात नेली का? थांब जरा, लाईट येऊ दे.
लाकूड लागा दोन मुठलाट घातली.
मग.
बघा, थंडीची चाहूल लागली आहे बघा. थंडी पडली, मी स्वेटर घातला आहे तरी थंडी वाजते. ही चुली पुढं असल्यामुळं थंडी वाजत नाही.
जा बघून येतात फुकार आहे का. फुकारी इथं होती, कुठे गेली कोण तो. हा जरा.
अंधारात काही दिसणार, लाईट सारखी जाते.
कसं सुटलंय पाणी, नादच करायचं नाही. कुठं चिटक नाही, भानगड नाही आणि काय नाही, सुट सुटीत.
लगा तुला टेक्निक लावता लय भारी जमते लगा.
अरे आबा, अरे हे आईची कृपा आहे. आईनं माझ्या शिकवलंय मला कसं बनवायचं काय. आणि एवढंच नाही मित्रांनो, तुमचं 500 माणसाचं नियोजन असलं तरी पण सांगत जावा.
तात्या कोंबडा बी चांगला बसलाय बघा.
होय होय, तुमचं 500 माणसाचं जरी नियोजन असलं ना तरी पण निलेशला भावाला सांगा, याला तरी पण ओके करणार.
खारट होणार नाही, आळणी होणार नाही, अति तिखट होणार नाही,
हा. एकदम मापात, कमी मसाल्यात एकदम उत्कृष्ट.
आणि तुम्हाला वरण सुद्धा मीठ घ्यायला लागत नाही, अशी ती टेस्ट आहे.
अजिबातच घे लागत नाही. कसलं विचार जाणार नाही ते खराट होईल का ना आणि झाले का मीठ घेऊया वरनं, अजिबात नाही. गावली का बाई? हा ना. थांब जरा, माग सर जरा.
पाणी येतो बी आता.
आता बघा मित्रांनो,
गरम करायला ठेवते हो पाणी.
ही ताट आता मी काढून ठेवत असतो इकडं. आणि हे ताट हळदी मिठाचं जे ताट असतंय का ते आता मी ह्यात
त्याला मीठ हळद लागली आहे ना,
असं एवढं पाणी ठेवत असतोय.
होते गरम,
आता हे गरम करत असतोय पाणी. हे वर हळदी मिठा जी आहे ते आपलं असं अंश वाया जाऊ देत नाही.
लगेच गरम होत आहे. लगा तुला टेकलेच भारी जमते लगा.
हा बा तू लागा अजून काय माझ्या हातचं तुला कुठं सुद्धा असं 5 स्टार हॉटेलमध्ये जर गेलं तर.
अरे म्हणून तर मी हॉटेलात जात नाही. बायको सारखीच मला म्हणते हॉटेलात न्या.
होय,
ए पण मी हॉटेलात जात नसतोय, घरीच खाणार मी.
अरे हॉटेलात का आहे म्हणा बघा.
असं जाळ फुकावं लागतंय बघा, ते हेरी जमत नाही.
बस बस बस, मस्त घरघरीत झाला आता.
जाळाची गरज आहे आता. एकदा टाकलं का ठाण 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 जाळ झाला पाहिजे. ए मटण खातो बर, व्यायाम पण करतो बरं का तसं. कशी आहे बॉडी आपली शेप मध्ये, नाद करायचं नाही.
नाही.
व्यायाम पण त्याला लागतो, पहाटेला उठून व्यायाम करायला लागतंय. ज्वार बैठकी डिप्स.
बघा, मी पण चालू केल्यापासून मला बरं वाटायला लागलंय.
आबा झोपत होता, आबाला सुद्धा मी सांगितलं व्यायाम करायचा आहे. तुम्ही म्हणताला का तुम्ही सारखं 8-15 मटण खाताय, तुम्ही शरीर कसं वाढत नाही लय. अरे त्याला जिमची काही गरज नाही, घरी केलं तरी होतंय.
लगा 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 लगा, गरम झालं की पाणी रे.
लगेच अरे वाफ खाली वाफ कसली आहे का.
वाफा मारायला वाफा.
आता बघा ही ओके मध्ये आता इथं काढून ठेवून इटवर. कसं आहे, चिटकायचं भानगडच नाही.
बघा, अजून सुद्धा चिटाकलं नाही खाली.
निलेश भावाला अंदाज असतोय. आता ते पाणी गरम करून ठेवलं, आता हे ताट झाकायचं.
आता दुसरं ताट भरून ठेवायला का?
नाही नाही, त्याच्यावरच पण हे करायचं. लाईट आली काय रे? मोटर चालू झाली का वाजायला लागलं?
वाजायला लागलं.
कसं वाजते चार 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 चार.
मग काय,
त्याला मिठात ह्याला चांगलं शिजवायचं. जाळ खाल्लं तुम्हाला सांगतो, चार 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 जाळ. आपण तसलं भांड्यातनं पाणी बिणी तापून घेत नसतोय. नुसत्या पितळी येऊन खालच्या वापाच्या आदानावर तुम्हाला सांगतो पाणी असं उकळ्या हाणतंय आणि ती उकळलेलं पाणी टाकायचं अर्धा अर्धा तांब्या, लगेच पातेला गच्च भरून रस्सा. एक किती बिन वरपून पिऊ द्या थंडीत ना राबा.
आज तर मी 2 ते 3 भाकरी वाढणार आहे.
रस्सा पितो नुसता, तो रस्सा पी माझ्या हातचा नुसता. ते टाकले खोटं नादच कराय नाही.
अजिबात चिटाक नाही. अरे नाद लागतो, नाद केला पण वाया नाही गेला.
अरे कोणाला पण असं बनवता येत नाही नुसत्या तेलातलं.
नाही, अनेक लोक निलेश भाऊच्या घरी मटण खायचे.
बघा हे असं तुम्हाला सांगतो, झाकून लगेच घ्यायचं, वापव शिजवायचं. कसं वाफवर शिजवायचं, वाफवर पाणी तापवायचं. आहा. गारच लागत नाही हो.
ए.
देशी कोंबडीचं मटण, कोंबड्याचं मटण जर खाल्लं ना आईला रातभर दाऱ्या वाजतोय आता, पण अजिबात स्वेटर सुद्धा नसतोय अंगात.
आणि थंडीत चांगलं असतंय.
<laughs> नाद करायचं नाही. जावा जावाने आज अंडी खाल्ली.
खाऊ दे. किती बी खाऊ.
हॉटेलला नाही म्हणत होती मला. ए ए, तुझी सुद्धा बायको म्हणत होती हॉटेलला न्या की मला.
हा.
आईला न्यायचं नाही म्हणलं, जाऊ दे. एकदा मला सांगतो, आपल्याला वाकड बघतीत ना, बघू दे.
झालं का आता?
हम्म?
झालं का?
लगेच होत. तर मित्रांनो, चालू आहे असा आमचा बेत. तुम्ही बिन बेत काय केलाय नक्की सांगा, कमेंट करा.
आता आम्हाला जेवायला 11:30 वाजणार.
हा, आता सगळं दाखवत नाही तुम्हाला, पुढच्या ह्याच्यात पुढची प्रोसेस दाखवतो. Bye bye.